हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर अशी एक घरच्या घरी राखी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. येथे मी राखी बनवण्यासाठी काही टूल्स घेतलेले आहेत. कटर घेतलेला आहे आणि प्लायर घेतला आहे. तीस सेंटीमीटरचे हे दोन लोकरीचे तुकडे घेतलेत. तुमच्याकडे थ्रेड असेल राखी बनवण्याचा तर तोही घेऊ शकता. मोती ओवण्यासाठी आपल्याला ही छोटीशी तार लागणार आहे. छोटी सुई असेल तर सुईचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा झिरो पॉईंट तीनची ही तार आहे ती असेल तर त्याचा वापर करू शकता. आता इथे आपल्याला राखी बनवण्यासाठी काही मोती लागणार आहेत. येथे मी रेड कलरचे मोती घेतले दोन. ग्लास बीड आहे हा आणि हे दोन क्रिस्टल बीड ड्रॉप शेपचे घेतलेत. येथे तुम्ही कलर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि गोल्डन मोती दोन घेतलेत. आणि इथे आपल्याला ही जी वीस गेजची वायर आहे ती लागणार आहे. त्याच्यातली थोडीशी वायर आता आपण कट करून घेणार आहोत. अंदाजे एक बोटभर आपल्याला इथे ही तार कट करून घ्यायची. एवढ्या साईजची इथे मी कट करून घेतली. आता याला आपल्याला एक साईडला लूप तयार करून घ्यायचं आहे. प्लायर घ्यायचा आहे आणि या पद्धतीने प्लायर वरच्या बाजूला ठेवून तो अशा पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीचं लूप आपण तयार करून घेतलं आहे. आता हे थोडंसं आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण मोती ओवून घेणार आहोत. अशा प्रकारे अगोदर गोल्डन मोती घातलाय, त्यानंतर इथे हा रेड मोती घालून घेऊया. आता हा क्रिस्टल घालूया आणि त्यानंतर आपल्याला ग्लास बीड घालून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूलाही आपल्याला त्याचप्रमाणे घालून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला हा क्रिस्टल बीड घालायचा आहे. जसा या बाजूला घातला आहे सेम त्याच बाजूला आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर हा रेड कलरचा मोती घालायचा आहे आणि नंतर हा गोल्डन मोती. या प्रकारे इथे आपण हे बनवून घेतलं आहे. आता ही एक्स्ट्रा जी वायर ती थोडी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची. या पद्धतीने इथे मी कट करून घेतली. आता इथे आपल्याला हे लूप तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर खालच्या बाजूला या पद्धतीने असं बेंड करायचं आहे आणि नंतर वरून असं खालच्या बाजूला दाबून आपण हे लूप तयार करून घ्यायचं आहे.
आता हे थोडंसं असं सरळ करून घेऊया. या पद्धतीने ही राखी आपण अशी मधली तयार केलेली आहे. आता याला आपल्याला लोकर लावून घ्यायची. आता ही लोकर आपण कशा प्रकारे लावायची ते बघूया. त्यासाठी अगोदर ही व्यवस्थित अशी एकसारखी करून घ्यायची आणि त्याच्यामधून ही जी छोटी तार आहे ती अशा पद्धतीने घालून घ्यायची. सुईसारखं असं आपण हे तयार केलेलं आहे. आता याच्यामधून आपल्याला या लूपच्यामधून तार घालून घ्यायची आणि धाग्याच्या या दोन धाग्याच्या मधून खालचे जे धागे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचे. या पद्धतीने ते आपण लूपला लावून घेतले. ही लोकर आपण या पद्धतीने लूपला लावली आहे. आता अशाच प्रकारे आपण या बाजूलाही लावून घेऊया. इथे आपल्याला हे दोन्ही समान करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही तार आपल्याला अडकून घ्यायची आणि सेम त्या बाजूला केलं तर त्याच बाजू त्या त्याचप्रमाणे आपल्याला या बाजूलाही करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ही लोकर दोन्ही बाजूला लावून घेतली. आता ही राखी तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. तुम्हाला आणखीन राखी डेकोरेट करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार मणी वापरू शकता, क्रिस्टल बीड, कलर तुम्हाला जे आवडतात ते वापरू शकता. बघू शकता ही राखी किती सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे आणखीन काही राख्यांची डिझाईन तुम्हाला करायची असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही राखीची डिझाईन कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. ही राखी तुम्हाला मी हातावरतीही लावून दाखवते. या पद्धतीने तुम्ही हातावरती ती बांधल्यानंतर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे अगदी घरच्या घरी तुम्ही विकतच्या सारख्या राख्या बनवू शकता. Thank you.